शिक्षक सुनील मधुकर गुरव, जळगावला मेहरुण तलावाच्या ठिकाणी अ, सिद्धार्थ लॉन येथे बारा वर्षापासून अ, वर्ग योगाचे घेतो आणि लोकांचं आरोग्य स्वास्थ्य ठेवण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. तर आमच्या ह्या सकाळी सहा ते सातच्या वर्गामध्ये मंजू अग्रवाल या गेल्या दोन महिन्यापासून त्यांनी ॲडमिशन घेतली आहे. योगाच्या अगोदर त्यांची शारीरिक स्थिती कशी होती आणि योगा केल्यानंतर त्यांना शारीरिक मानसिक कसं फील होत आहे हे त्यांच्या भाषेत सांगतील. गृहिणी आहे मंजू अग्रवाल.
नमस्कार, मी गुरव सरांकडे योगाच्या क्लासेसला येते. आता मला दोन महिने झाले मी जॉईन केलेलं आहे. सगळ्यात पहिले म्हणजे मला हे योगाकडे एक टर्न होण्याचं कारण माझ्या डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही प्राणायाम करा. मला कॅलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम डेंजर झोनच्या आसपास येऊन गेलेला होता. त्यांनी मला गोळ्या चालू करण्याच्या ऐवजी प्राणायाम करा तुम्ही. तेव्हा मी बरेच म्हणजे योगाचे क्लासेस सर्च केले, पण मला माझ्या दिराने सांगितलं की नाही, तुम्ही योगाचे क्लासेस गुरव सरांकडेच लावा. आणि मी आता ह्या क्षणाला इतकी आनंदी की मला खरंच ते म्हणजे परफेक्ट सर मिळाले गुरव सर. आणि योगामुळे बरेच काही फायदे आहे. प्राणायाम योगामुळे आता जे मला पहिले माहीत नव्हतं ते आत्ता माहीत झालं. बरंच उशिरा माहीत झालं तरी ठीक आहे, म्हणजे उशीर जरी झाला तरी काही हरकत नाही, पण व्यव प्राणायामने खूप फायदा आहे. वेट लॉस माझा तीन किलो झाला.
क्या बात, व्हेरी गुड. आणि अजून काय फायदा झाला तुम्हाला?
कॅलेस्ट्रॉल कॅलेस्ट्रॉल लेवल माझं आता मी मागच्या दोन महिन्यापूर्वी चेकअप केलं ना, आता परवाच्या दिवशी चेकअप केलं, कॅलेस्ट्रॉल लेवल माझं बरंच डाऊन झालेलं आहे.
क्या बात,
पहिले दोनशे पंचेचाळीस होतं, आता माझं एकशे चौऱ्याहत्तर आलेलं आहे.
क्या बात. बघा, दोन महिन्यात एवढा बॅड कोलेस्ट्रॉल आपला कमी होऊ शकतो. तर अशी ही योगाची पावर आहे. म्हणून निरोगी जीवन जगण्यासाठी प्रत्येकाला योग आवश्यक आहे. वयाच्या दहाव्या वर्षापासून तर शंभरव्या वर्षापर्यंत कोणीही योग करू शकतो, फक्त योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. आणि आपल्याला काय प्रॉब्लेम आहे हा जेव्हा आपण टीचरला सांगितला त्या पद्धतीने आपल्याला इथे प्रशिक्षण मिळतं. गेल्या एकवीस वर्षापासून मी योगाचं प्रशिक्षण देत आहे आणि जळगाव नगरीतले हजारो लोकांना मी योग शिकवलेला आहे आणि ही सेवा माझ्या हातून चालू राहो अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना. हरिओम, करो योग, रहो निरोग.